नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हे मी कटोरी ब्लाऊज शिवलेले आहे, 32 साईजचा आहे. मी तुम्हाला आज याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. आता हे अस्तरचा कपडा आहे, ते मी फोल्ड करून ठेवलेलं आहे. त्याच्यावरती हे मी पेपर कटिंग केलेलं आहे कटोरी ब्लाऊजचं. हे तुम्हाला जे सुरुवातीला ब्लाऊज दाखवलं त्याची, आणि ते व्यवस्थित ठेवायचं अस्तरवरती हे सगळं मांडून ठेवायचं व्यवस्थित, जेणेकरून आपल्याला तो कपडा पूर्ण पुरला पाहिजे आणि त्याच्यामध्ये सगळं पूर्ण ब्लाऊज झालं पाहिजे. ह्याचं हे पेपर कटिंगचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आता हे शेप पूर्ण मी दिलेले आहेत, ड्रॉ केलेले आहेत कपड्यावरती. आता फक्त आपल्याला क्रॉसपट्टी आणि कटोरी जिथे आपण जोडणार आहे तो तिथे वाढवायचा आहे. क्रॉसपट्टी हे 1 इंच वाढवायची आहे. हे बघा, या पद्धतीने वाढवायची आहे 1 इंच. ही क्रॉसपट्टी आपल्याला खाली अर्धा इंच आणि कटोरी जोडताना तिथं अर्धा इंच जाणार आहे, म्हणून 1 इंच वाढवायची आहे. आणि इथे कटोरी जोडणार आहोत आपण, म्हणून इथे तुम्ही जेवढ्या शिलाईमध्ये कपडा घालता तेवढा ते वाढवायचं आहे. माझ्या चॅनलवरती हे पेपर कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ते तुम्हाला बघायचं असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माझ्या चॅनलवरती रेसिपीज आणि घरगुती टिप्सचे पण व्हिडिओ आहेत, तेही तुम्ही बघू शकता. आता हे जे आपण ड्रॉ केलेलं आहे ते व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. खूप सोप्या इझी पद्धतीने तुम्हाला ही कटिंग दाखवलेली आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा एखादं ब्लाऊज, खूप छान येतं. आता हे पूर्ण झालेले आहे. आता हे मेन फॅब्रिक घेतलेलं आहे, याची पण कटिंग करायची आहे. हे मेन फॅब्रिकचं जी लेस आहे ते अगोदर मी बाजूला काढून घेते, ते स्लीव्जला लावायचे आहे, कारण की तिथे स्लीव्ज बसणार नाही आहे, ती खूप छोटी झालेली आहे घडी, म्हणून ते बाजूला करून ते दुसरीकडे अगोदर स्लीव्ज कट करून नंतर त्याच्यावरती लेस जोडायची. आता हे मी फोल्ड करून टाकलेलं आहे मेन फॅब्रिक आणि त्याच्यावरती हे अस्तरचे जे कट करून घेतलेलं आहे ते ठेवलेलं आहे. आणि मेन फॅब्रिक हे अर्धा ते पाऊण इंच एक्स्ट्रा ठेवून ते कट करून घ्यायचं आहे. अस्तरपेक्षा मेन फॅब्रिक जास्त ठेवायचं आहे. या पद्धतीने पूर्ण मी कटिंग झालेली आहे माझी. आता हे सगळं एकत्र व्यवस्थित ठेवायचं आहे, म्हणजे कुठला पार्ट कुठे हरवणार किंवा हरवणार नाही. आता हे सगळं मी कट केलेलं आहे आणि याच्याबरोबरच मी हे हुकपट्टी, आयपट्टी, बॅकची पट्टी हे सगळं कट करून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित ते ठेवलेले आहे. आता आपण याची स्टिचिंग बघूयात.
हे बघा, आता हे मी सगळं कट केलेलं आहे, व्यवस्थित ठेवलं होतं. आता एक एक आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे अस्तर आणि मेन फॅब्रिक. कोणतं कुठल्याही अगोदर आपण जोडू शकतो, असं काहीच नाही की हे अगोदरच करायला पाहिजे म्हणून. मी अगोदर क्रॉसपट्टी करणार आहे. आता हे मेन फॅब्रिक आणि अस्तरचं फॅब्रिक आहे. हे अस्तरच्या फॅब्रिकवरती आपण अशी काहीतरी अशी खूण करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला समजतं की ह्या बरोबरच येतील मग, नाहीतर मग इकडचं तिकडं होऊ शकतं, उलटं पालटं होऊ शकतं. म्हणून अशा दोन खुणा करून घ्यायच्या, खाली आणि वरती दोन्ही पण क्रॉसपट्टीला. आता हे मेन फॅब्रिकला हे दोन्ही वेगवेगळे करून घेते मी. आता हे दोन्ही वेगवेगळे केलेलं आहे आणि मेन फॅब्रिकवरती ही क्रॉसपट्टी ठेवायची आहे. आता ही खूण आपण एकतर वरती ठेवा, वरच्या साईडला ठेवा किंवा खालच्या साईडला ठेवा, कुठेही कुठल्याही बाजूने ठेवू शकता. मी वरच्या साईडला त्याचं तोंड केलेलं आहे, त्या खूण केलेलं आहे त्याचं. हे बघा, या पद्धतीने मी ठेवलेलं आहे. तुम्ही खाली पण करू शकता, असं काही नाही, पण कुठे पण कुठल्याही एकाच दिशेला ठेवायचं ते. आता याला मी जोडून घेते. हे एक्स्ट्रा जे फॅब्रिक आहे ते कट करून घेते. आता ही शिलाई मारलेली आहे, त्याला असं पलटून घ्यायचं आणि त्याला दाब शिलाई द्यायची आहे. ती अस्तरच्या साईडला दाब शिलाई द्यायची आहे, म्हणजे इकडं मेन फॅब्रिकवरती ते शिलाई दिसणार नाही. या पद्धतीने आता हे अस्तराला जोडून घ्यायचं आहे पूर्ण. हे बघा, आता हे अस्तर या पद्धतीने असं जोडायचं आहे व्यवस्थित. तो कपडा खूप सुळसुळा आहे म्हणून ते व्यवस्थितच करायला म्हणजे तो झोळ पण येऊ शकतो. हे बघा, आता किती सुंदर बघा मी किती मस्त जोडलेलं आहे, झोळ आलेला नाही अजिबात. आता जे एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घ्यायचा. या पद्धतीने आता हे मी एक्स्ट्रा जे कपडा आहे ते कट करून घेतलेले आहे. आता दुसरी जी क्रॉसपट्टी ती याच पद्धतीने पूर्ण करायची आहे. आता ही दुसरी क्रॉसपट्टी मी पूर्ण करून घेते. आता ते आपण जी खूण केलेली ती मध्ये गेलेली आहे, आपण वरच्या साईडला ठेवली होती, तर ह्या पण क्रॉसपट्टीची ती खूण जी केलेली आहे, फुल्ली मारलेली ती वरच्या साईडला ठेवायची. त्याच पद्धतीने ती पण तयार करून घ्यायची. आता मी दोन्ही पण क्रॉसपट्ट्या तयार केलेल्या आहेत. आता कटोरी मेन फॅब्रिकला मी जोडून घेते, अस्तर आणि मेन फॅब्रिक. हे कटोरीला पण असं खाली आणि वरती अशी खूण करून घ्यायची आणि ते जोडून घ्यायचं. हे दोन्ही वेगवेगळे केलं मी. आता मी वरतीच त्याची जी खूण आहे ती वरच्याच साईडला ठेवणार आहे आणि हे पूर्ण जोडून घेतलेलं आहे. हे बघा, आता दुसरे पण याच पद्धतीने वरतीच ती खूण केलेली जी आहे ती वरच्याच साईडला ठेवायची किंवा खाली, पण दोन्ही पण कटोऱ्या जोडताना वरच्या साईडला आलं पाहिजे, म्हणजे इकडचं तिकडं होणार नाही. व्यवस्थित आपला वेळ पण वाचेल. त्यामुळे ह्या गोष्टी करायच्या असतात. हे खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण खूप महत्त्वाच्या आहेत आणि जे नवीन शिलाई काम करतात त्यांच्यासाठी तर खूपच महत्त्वाचे आहेत. आता ह्याला टक्स टाकायचा आहे 1.5 इंच खाली आणि उंची त्याची 3 इंच ठेवलेली आहे.
आणि याला क्रॉसमध्ये अशी टिप मारायची आहे. हे बघा, हे बघा किती सुंदर आलेला आहे शेप, बघू शकता तुम्ही. अशाच हे दोन्ही पण मी रेडी केलेले आहेत. आता जिथे कटोरी जोडायचा आहे तो पण भाग आपण जोडून घेऊया मेन फॅब्रिकला. हे बघा, अशीच खूण प्रत्येकाला अशी खूण करून घेते, म्हणजे चूक होणार नाही आणि आपला वेळ पण वाचणार आहे. म्हणून मी असं प्रत्येक वेळेस करून घेते. मला एवढा अनुभव आहे शिलाई कामाचा, तरीसुद्धा मी असं करते. चुका होऊ शकतात म्हणून या गोष्टी करायच्या आहेत. हे बघा, हे पण मी जोडून घेतलेलं आहे. जर मेन फॅब्रिक जर सेम असेल का, त्याचा आपल्याला डिफरन्स कळत नसेल मागचं आणि पुढचं, तर असं जर केलं तर खूप इझी जातं मग शिलाई काम करायला आणि चुका पण कमी होतात. आता हे कटोरी याला जोडून घ्यायची आहे. हे बघा, मी कटोरी जोडून घेतलेली आहे. आता तुम्हाला दाखवते ही कटोरी. बघा, ते जे मापाचं ब्लाऊज आहे त्याची 4.5 इंच कटोरी आहे खाली तिथे. हे आता 5 इंच झालेली आहे, अर्धा इंच आपली समोर हुकपट्टीला आयपट्टीला जाणार आहे, म्हणजे ती बरोबर 4.5 इंचाची तयार होते. आता जे मी टक्स टाकलेलं आहे त्याचं ते एक्स्ट्रा फॅब्रिक होतं ते मी कट करून घेतलेलं आहे कटोरीचं. आता हे दोन्ही पण रेडी झालेलं आहे माझं समोरचं पाट. आता ह्याला फक्त खाली क्रॉसपट्टी लावायची आहे. हे बघा या पद्धतीने. आता हे मी क्रॉसपट्टी पण जॉईन केलेली आहे. हे बघा, बघा किती सुंदर आलेलं आहे. आता इथे आपल्याला हुकपट्टी लावायची आहे. ही हुकपट्टी मी 2 इंचाची घेतलेली आहे, दीड ते 2 इंचाची घ्यायची आहे. हे बघा, इथे टिप मारून घेतली. आता त्याला पलटून घ्यायचं आणि समोरचा पट्टीचा जो समोरचा भाग आहे तो 1.25 इंच फोल्ड करायचा आणि नंतर पूर्ण पट्टी त्याला फोल्ड करून घ्यायची मेन फॅब्रिकला आणि तिथे टिप मारून घ्यायची या पद्धतीने. बघा किती छान फिनिशिंग पण आलेली आहे. तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की कशी फिनिशिंग आलेली आहे ती. आता हे आयपट्टी लावायची आहे, ती उलट्या साईडनं लावून सरळ साईडने त्याला फोल्ड करतात. आता या पद्धतीने जोडलेलं आहे आणि इथं एक अर्धा इंच फोल्ड करून ते मेन फॅब्रिकवरती या पद्धतीने हे वाढवा पट्टी असते, ह्याला वाढवूनच लावतात, हे असं लावायचं आहे. आता एक्स्ट्रा जे कपडा आहे ते कट करून घेते. हे बघा, आता हे पण पूर्ण झालेलं आहे, दिसत आहे. आता हे दोन्ही पण भाग पूर्ण झालेले आहेत, व्यवस्थित आलेले आहेत बरोबर. हे बघा, आता ही पट्टी मोजून दाखवते, बरोबर 4.5 इंचाची ही कटोरी आपली रेडी झालेली आहे. आता हे स्लीव्ज जोडून घेते मी, अस्तर आणि मेन फॅब्रिकला जोडून घेते. स्लीव्जला पण असेच खूण करायची आणि हे जोडून घ्यायचं आहे.
हे दोन्ही वेगवेगळ्या करून घेते. हे जॉईंट कट करते. आता हे वरच्या साईडलाच मी ती खूण ठेवलेली आहे आणि यालाही जोडून घेते. हे बघा, टिप मारलेली आहे. आता एक्स्ट्रा कपडा कट करायचा. मेन फॅब्रिक जर कळत असेल आपल्याला उलट पलट तर ते लावणं सोपं होतं. जर ते कळत नसेल तर ते लावायला खूप अवघड असते आणि खूप चुका होतात. म्हणून या पद्धतीने अशा खुणा करून जर केलं तर खूप इझी जातं. आता ते पलटून अस्तरच्या कपड्यावर दाब शिलाई द्यायची आणि त्याला पलटून घेऊन हे पूर्ण अशी स्टिच करून घ्यायची आहे स्लीव्ज. आता हे पूर्ण झालेले आहे. दुसरी एक पण स्लीव्ज याच पद्धतीने आपल्याला रेडी करायची आहे. ही पण रेडी झालेली आहे. आता याला ही लेस जी आहे ती लावून घ्यायची आहे वरतून. लेस जर कमी असेल तर ती सेंटरलाच लावून घ्यायची, साईडनी कमी पडली तरी चालते. बरोबर सेंटर पकडूनच त्याला लावून घ्यायची व्यवस्थित. हे बघा, मी लेस पण लावून घेतलेली आहे दोन्ही ह्याला. ही पण अशी सेंटरला पकडून ही टिप मारून घ्यायची, व्यवस्थित लावून घ्यायची लेस. खूप इझी आहे, काहीच अवघड नाही हे कटोरी ब्लाऊज शिवणं. कुठल्याही साईजचं आपण या पद्धतीने शिवू शकतो. आता दोन्हीही स्लीव्जला मी लेस लावलेले आहेत. आता हे बॅकचं जे आहे ते आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी त्याचा नेक कट करून घेते. 8.5 इंच होता तर मी 9 इंचावर खूण केलेली आहे. वरतून गळा रुंदी 2 इंचाची ठेवली आहे आणि खालीसुद्धा 2च इंचाची ठेवायची आहे. थोडी जास्त घ्यायची नाही, नाहीतर गळा उतरण्याची शक्यता असते. 2 इंच खाली आणि 2 इंच वरतीच गळा रुंदी घ्यायची आहे आणि याच्यातूनच आपल्याला शेप द्यायचा आहे. हा नेक मी गोलच ठेवत आहे, राऊंडच ठेवत आहे. या पद्धतीने आपल्याला हे नेकचा शेप द्यायचा आहे. हे बघा, आता हे कट करून घ्यायचं. कट करून घेतलेलं आहे. बघा किती सुंदर आलेला आहे नेक. आता हे फ्रंटचा जो पार्ट आहे तो पूर्ण झालेला आहे. बॅकचं पण पूर्ण नाही झालेलं, बॅकचं त्याचा नेक जोडायचा राहिला. स्लीव्ज पूर्ण झालेले आहेत. आता हे आपण मेन फॅब्रिकला जोडून घेऊयात. अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घेऊयात.
हे मेन फॅब्रिक आहे, याला हे अस्तर जोडून घ्यायचं. हे नेक पण मी रेडी केलेलं आहे त्याला. आता हे सगळीकडून हे बघा, हे जोडून घेतलं मी, स्टिच केलेलं आहे. आता एक्स्ट्रा जे कपडा आहे ते काढून घ्यायचं, कट करून घ्यायचा. व्यवस्थित जोडून घ्यायचं, झोळ आला नाही पाहिजे, नाही तर खूप घाण दिसतं ब्लाऊज. आता हे जे मागच्या साईडचे टक्स टाकून घेऊयात. सेंटरवरतून 3.5 इंच आणि टक्सची उंची आहे 4 इंचाची. इकडनं पण बघूया बरोबर आलेलं, 3.5 बरोबर आहे. आता हे ह्याची हे लाईन ओढून घ्यायची आणि टक्समध्ये जो की अर्धा अर्धा इंच असा 1 इंचाचा कपडा जाणार आहे. आता या मागच्या साईडने पण तसंच याच पद्धतीने टक्स टाकून घ्यायचा. तर मी हे टक्स टाकून जॉईंट, ते टक्स पण जॉईंट केलेले आहेत हे बघा. आता गळा पण कसा पसरलेला आहे बघा. आता याला बॅकची पट्टी लावून घेऊयात. हे मी 1.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे, त्याला जोडलेली आहे आणि असं आता हे दाब शिलाई द्यायची आहे, ती पण अस्तरवरतीच द्यायची आहे. आणि अशी 1.25 इंचाची एक टिप मारलेली आहे त्या पट्टीला आणि ती फोल्ड करून घेतलेली आहे. तिथं पण एक शिलाई मारली, ती शिलाई आपल्याला नंतर काढून घ्यायची आहे हात शिलाई केल्यानंतर. आता हे मागचं आणि पुढचं हे शोल्डर जोडून घेते मी याला. हे बघा, हे जोडून घेतलं. आता स्लीव्ज लावायचे आहेत. स्लीव्ज लावण्याच्या अगोदर त्याचे जे कमरेकडचे भाग आहे ते बरोबर आहे का बघून घ्यायचं. खालीवरती थोडंफार असेल ते कट करून घ्यायचं. इकडच्या साईडला पण थोडंसं जास्त आहे, मागचा समोरचा भाग ते कट करून घेते. स्लीव्ज लावण्याच्या अगोदर हे चेक करायचं आहे आपल्याला प्रत्येक ब्लाऊजच्या वेळेस. आणि स्लीव्ज मागे पुढे इकडची तिकडे तिकडची इकडे होऊ नये म्हणून हे पण चेक करून घ्यायचं आहे. हा समोरचा भाग आहे. आता ही मागची आलेली आहे, दुसरी घेते मी. ही आहे समोरचे बघा, हे समोरचा खोलगट भाग जो आहे तो पुढे असतो आणि मागचा भाग तो खोलगट नसतो. तर हे समोरचा ब्लाऊजचा खोलगट भाग आणि स्लीवचा खोलगट भाग हे दोन्ही एकमेकांसमोर आले पाहिजेत. हे बघा, आता हे सरळवर सरळ कपडा धरून स्लीव सेंटरपासून पूर्ण जोडून घ्यायचे आहे आणि सरळ सरळ ब्लाऊज ठेवून हे एक फिटिंग करायचे आहे. नंतर पलटून फिटिंग करायचे आहे, म्हणजे ते मध्ये जाईल फॅब्रिक आणि त्याच्यात दोरे निघणार नाहीत. अशा मी क्रॉस क्रॉस पट्ट्यात जोडून घेतलेल्या आहेत एकमेकांना. आपल्याला आता पायपिंग करायची आहे त्याची गळ्याला. या पद्धतीने आता हे पूर्ण ही जी पट्टी आहे 1.5 इंचाची, 1 ते 1.5 इंचाची घेऊ शकतो. जे नवीन आहे त्यांनी 1.5 इंचाचीच घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित करता येईल, नाही तर ती पट्टी निसटते हातातून. आता हे एकदा फोल्ड करून हे मध्ये अजून एकदा फोल्ड करायचं आहे आणि या पद्धतीने ही पायपिंग रेडी करायची आहे. हे बघा, हे माझे पूर्ण झालेले आहे पायपिंग.
बघा किती सुंदर आलेला आहे, दिसतच आहे तुम्हाला स्क्रीनवरती. या पद्धतीने पूर्ण पायपिंग मी लावलेली आहे आणि छान पण आलेली आहे ती. आता याला हुक लावायचे आहेत, बाकी ब्लाऊज मग रेडी झालेला आहे. हे बघा, हे पाठीमागून पण.